आंबेगाव तालुक्यातील पिंपळगाव खडकी आणि परिसरात मेघ गर्जनेसह मुसळधार पावसाने अक्षरशः आहकार माजवला आहे मुसळधार पावसामुळे नागरिकांच्या घरात पाणी शिरले असून शेत जमिनीवरील बांध फुटले आहेत परिणामी तरकारी पिके भुईमूग बाजरी आणि जनावरांचे चारा पिके मोठ्या प्रमाणात वाहून गेली आहेत पाण्याच्या प्रचंड प्रवाहामुळे गावातील रस्त्यांना ओढ्याचे स्वरूप आले आहे ज्यामुळे वाहतूक ठप्प झाली आहे उन्हाळ्यात देखील शेतकरी मोठ्या प्रमाणावर पिके घेत असल्याने या अवकाळी पावसामुळे त्यांना प्रचंड आर्थिक फटका बसला आहे पिके वाहून गेल्याने शेतकऱ्यांची मेहनत आणि आर्थिक गुंतवणूक वाया गेली आहे अनेक ठिकाणी शेतजमिनींचे सपाटीकरण झाले असून माती वाहून गेल्याने सुपिकता कमी होण्याचा धोका निर्माण झाला आहे पावसाचे पाणी थेट घरांमध्ये घुसल्याने नागरिकांचा संसार उघड्यावर आले आहेत घरातील वस्तूंचे नुकसान झाले असून अनेक ठिकाणी घरांच्या भिंतींना तडे गेले आहेत शेतकऱ्यांच्या आणि नागरिकांच्या या अडचणी लक्षात घेऊन युवा सेनेचे राष्ट्रीय कार्यकारिणी सदस्य श्री सचिन बांगर यांनी तातडीने प्रशासनाशी संपर्क साधून नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना आणि नागरिकांना तातडीने मदत मिळावी अशी मागणी केली पंचनामे करून नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना आर्थिक मदत मिळवून देण्यात यावी घरांचे नुकसान झालेल्या नागरिकांना तातडीने आर्थिक सहाय्य दिले जावे रस्ते आणि सार्वजनिक सुविधांचे पुनर्बांधणी कार्य त्वरित हाती घ्यावे आणि शेतकऱ्यांना बियाणे व खते यासाठी विशेष आर्थिक सहाय्य मिळावे अशी मागणी त्यांनी केली आंबेगाव तालुक्यातील पिंपळगाव खडकी अवसरी चांडोली खडकी या परिसरामध्ये गेले तीन ते चार दिवसापासून मुसळधार पाऊस सुरू आहे आपण पाहिलं तर आज संपूर्ण आंबेगाव तालुका असेल खेड तालुका असेल आणि जुन्नर तालुका असेल या तीनही तालुक्यांमध्ये विशेषतः उन्हाळ्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये बाजरी असेल मुलगुंग असेल किंवा तरकारीची पिकं घेतली जातात आणि हा संपूर्ण जो पट्टा आहे हा बारमाही पिकांचा पट्टा बागायती पट्टा म्हणून ओळखला जातो परंतु गेल्या तीन ते चार दिवसापासून हा सतत मेघगर्जनेसह प्रचंड विजांच्या कडकडाट जो पाऊ कडकडाटामध्ये जो पाऊस सुरू आहे त्या पावसामध्ये शेतकऱ्यांचं प्रचंड नुकसान झालेलं आहे अक्षरशः आपण हा जो रस्ता बघतो आहे या रस्त्याला मोड्याचं स्वरूप आलेलं आहे संपूर्ण पिकं ही पाण्याखाली गेलेली आहेत अनेक शेतकऱ्यांच्या घरांमध्ये पाणी घुसलेलं आहे आणि हा संपूर्ण परिसरातील शेतकरी या पावसामुळे अक्षरशः मेटाकुटीला आलेला आहे या संदर्भामध्ये आम्ही आंबेगाव तालुक्याचे तहसीलदार यांच्याशी संपर्क साधला महसूल अधिकाऱ्यांशी संपर्क साधला आणि त्यांना विनंती केली की या संपूर्ण शेतकऱ्यांचं जे प्रचंड अतोनात नुकसान जे झालेलं आहे त्यांची नुकसान भरपाई त्यांना मिळावी या कामी त्यांनी ताबडतोब म्हणजे त्यामध्ये शेतकऱ्यांच्या जे नुकसानीचे जे पंचनामे आहेत ते तातडीने होणे गरजेचं आहे अधिकाऱ्यांनी देखील त्या ठिकाणी सकारात्मक प्रतिसाद देखील दिलेला आहे आपण बघू शकता की माझ्याबरोबर काय परिस्थिती ओढवलेली आहे शेतकऱ्यांना आज या पावसाचं जे पाणी आहे ते रस्त्यावरून वाहत आहे संपूर्ण रस्ते उठवलेले आहे आणि अक्षरशः तलावाचं सुरू झालेलं आहे अनेक घरांमध्ये पाणी घुसलेलं आहे माझी मायबाप प्रशासनाला विनंती आहे पिंपळगाव असेल खडकी असेल चांडवली असेल मनसर असेल किंवा आंबेगाव तालुका जुन्नर तालुका खेड तालुक्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये जी अतिवृष्टी झालेली आहे उन्हाळ्याच्या हंगामामध्ये या हंगामामध्ये प्रामुख्याने तरकारी पिकं असतील भुईमुग असेल बाजरी असेल या पिकांचं खूप मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झालेलं आहे या संपूर्ण शेतकऱ्यांच्या पिकांचे त्वरित पंचनामे करण्यात यावेत आणि मायबाप सरकारने यांना आर्थिक अशी मदत करावी अशा स्वरूपाची मागणी या या बातमीचे प्रायोजक आहेत सीता मोटर्स सर्व्हिस आमच्याकडे सर्व प्रकारच्या फोर व्हीलर गाड्यांची कामे काळजीपूर्वक व योग्य दरात केली जातील आमचा पत्ता जुना चांदोली रोड सिद्धिविनायक विनायक वजन खाट्या शेजारी चाळीस बंगला मंदिर तालुका आंबेगाव जिल्हा पुणे संपर्क साठी क्रमांक पंच्याण्णव एकसष्ट त्र्याहत्तर छप्पन्न सदुसष्ट